नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक रवी शेळके पाटील आपल्या सर्वांचं P K agri academy या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्र, 2 दिवस झालेत MCR Maharashtra CET सेलनं ॲडमिशन प्रक्रिया BSc agriculture, BTech food technology, BTech biotechnology, agriculture business management, BSc horticulture आणि BSc forestry अशा वेगवेगळ्या कृषीच्या रिलेटेड पदविकेसाठी किंवा पदवीसाठी प्रवेश प्रक्रियेसाठी शेड्यूल डिस्प्ले केलेलं आहे आणि त्या विषयावरती अत्यंत महत्त्वपूर्ण चर्चा करण्यासाठी आपण इथं आलेलो आहोत. पुन्हा एकदा सर्व पालकांचं आणि विद्यार्थ्यांचं, ज्या ज्या विद्यार्थ्यांना कृषीसाठी प्रवेश घ्यायचे त्या सर्व विद्यार्थ्यांचं आणि पालकांचं मी या ठिकाणी स्वागत करतो. मित्र, आज आपण प्रवेश प्रक्रियेदरम्यान कोणकोणत्या प्रवेश प्रक्रियेसाठी अर्ज करण्यासाठी कोणकोणत्या महत्त्वाच्या तारखा आहेत, आपण अर्ज कसा करायचा, त्यासाठी कोणती काळजी घेतली पाहिजे, या महत्त्वाच्या विषयावरती आपण आज चर्चा करणार आहोत. चला तर बघूयात महत्त्वपूर्ण तारखा आणि आपण काय काळजी घेतली पाहिजे याविषयी. तर ज्या पद्धतीनं आता MCRचं बुलेटिन आलेलं आहे किंवा प्रॉस्पेक्टस आलेलं आहे, त्यामध्ये जी माहिती दिलेली आहे त्यावरती ज्या महत्त्वाच्या तारखा आहेत त्या तुम्ही तर वाचल्या असतील. जर वाचलं नसेल तर MCR CET सेलवरती जाऊन तुम्हाला त्या ठिकाणी प्रॉस्पेक्टस मिळू शकतं. परंतु महत्त्वाच्या डेट्स कोणकोणत्या आहेत, अर्ज करण्याची तारीख कोणती आहे, त्यासाठी फर्स्ट राऊंड कधी होईल, सेकंड राऊंड कधी होईल किंवा आत्ता यावर्षी झालेले बदल काय आहेत ते आपण या ठिकाणी बघणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी बघा की ऑनलाईन फॉर्म चालू झाले आहेत. ऑनलाईन फॉर्मची तारीख आहे की प्रवेश प्रक्रिया सुरुवात दिनांक 4/7/2024, म्हणजे अगदी परवापासून ऑनलाईन फॉर्म चालू झालेले आहेत आणि 15 तारखेपर्यंत आपले ऑनलाईन फॉर्म असणार आहेत. तर विद्यार्थी मित्रांनी काळजी घ्यायची की लगोलग फॉर्म भरण्यासाठी सुरू करू नका, त्यासाठी थोडासा अवधी घ्या. तुम्ही म्हणणार अवधी का घ्यायचा सर, आमचे डॉक्युमेंट्स रेडी आहेत, आम्ही का थांबायचं आहे? तर मित्रांनो, ज्या काही महत्त्वाच्या प्रोसिजर्स आहेत त्या तुम्ही अगोदर समजून घ्या आणि त्यानंतरच फॉर्म भरण्यासाठी घ्या. मग तुम्ही म्हणणार की यामध्ये काळजी करण्यासारखं काय? तर मित्रांनो, मागच्या वर्षीपेक्षा या वर्षी ॲडमिशन प्रोसेसमध्ये थोडेसे बदल झालेले आहेत, ते बदल अगोदर समजून घ्या आणि त्यानंतरच फॉर्म भरण्यासाठी घ्या. ते बदल काय असणार आहे ते आपण स्टेप बाय स्टेप बघूयात. परंतु फॉर्म भरण्यासाठी जी अत्यंत महत्त्वाची तारीख आहे ती 4 जुलैपासून चालू झाले आहेत फॉर्म, 15 जुलैपर्यंत फॉर्म भरण्यासाठी आपल्याला अवधी आहे. त्यानंतर महत्त्वाचं या ठिकाणी की केंद्रीभूत प्रवेश प्रक्रियेसाठी ऑनलाईन प्रवेश अर्ज व त्यासोबत आवश्यक ते स्कॅन केलेले कागदपत्र अपलोड करण्याची तारीख, शेवटची तारीख आहे 15 जुलै. त्यानंतर अंतरिम गुणवत्ता यादी. तुम्ही म्हणणार अंतरिम गुणवत्ता यादी काय? तर 15 तारखेपर्यंत ज्या ज्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलेत त्या विद्यार्थ्यांची अंतरिम गुणवत्ता यादी लागत असते आणि त्या यादीच्या आधारे पुढील प्रवेश प्रक्रिया पुढे सुरू होत असते. त्यानंतर आहे ऑनलाईन तक्रार नोंदणीचा कालावधी. मग तुम्ही म्हणणार तक्रार नोंदणी म्हणजे काय? समजा अंतरिम गुणवत्ता यादी प्रसिद्धीमध्ये असं दाखवलं की एखाद्या विद्यार्थ्याचे कास्ट व्हॅलिडिटी जोडलेली नाही, तर विद्यार्थ्यांनी अलर्ट राहायचंय, आपलं लॉग इन करून बघायचंय. 19 तारखेला सायंकाळी 5:30 नंतर त्यांनी बघायचं की आपल्या याच्यामध्ये कोणकोणते डॉक्युमेंट्स कमी आहेत, तर त्या ठिकाणी तक्रार नोंदणीमध्ये तुम्हाला ते डॉक्युमेंट अटॅच केले जातात. आता याच्यामध्ये महत्त्वाचं असतं की कास्ट व्हॅलिडिटी बऱ्याचशा मुलांची नसते, कास्ट सर्टिफिकेट बऱ्याचशा मुलांचं नसतं, तर त्यांनी पावती अपलोड केली असते. तर ह्या टाइम पिरियडमध्ये तुम्हाला 20 जुलै ते 22 जुलै 2024 या दरम्यान तुम्हाला 20 ते 22 जुलै 2024 या दरम्यान तुम्हाला तुमचे राहिलेले डॉक्युमेंट्स या टाइम पिरियडमध्ये अपलोड करायचे. पुन्हा एकदा लक्षात घ्या, 4 ते 15 जुलैपर्यंत तुमचे admission process ऑनलाईन फॉर्म भरायचा आहे. 20 आणि 22 जुलै या दरम्यान तुम्हाला तुमचे जे काही डॉक्युमेंट्स काही क्युरी राहिले असतील तर त्या त्या ठिकाणी कंप्लीट करायचे आहे. आणि त्यानंतर अंतिम गुणवत्ता यादी प्रसिद्ध होणार आहे 24 तारखेला सायंकाळी 5:30 वाजता. म्हणजे तुम्ही तुमचे जे काही डाऊट्स राहिले असतील, काही डॉक्युमेंट्स कंप्लीट करायचे राहिले ते कंप्लीट केल्यानंतर अंतिम गुणवत्ता यादी तुमची लागणार आहे 24 तारखेला. आणि 24 तारखेला तुम्ही त्या ठिकाणी बघायचंय की आपल्या या ठिकाणी कंप्लीट आपण जे काही प्रोसेस केली होती, काय डॉक्युमेंट्स राहिलेत का, आपल्याला मार्क्स व्यवस्थित मिळालेत का, आपण क्लेम केलेले मार्क्स मिळालेत का. कारण बरेचसे विद्यार्थी 7-12 लावतात आणि त्यांना असं वाटतं की आपण शेतकरी असल्याच्या दाखल्यामध्ये आपल्याला रिझर्वेशन मिळालं नाही. शेतकरी आणि 7-12 असल्याचा दाखला हे दोन वेगवेगळे भाग आहेत. 7-12 जर असेल तर तुमचे त्या ठिकाणी 12 पॉईंट्स वाढतात आणि शेतकरी असला दाखला असेल तर त्या ठिकाणी 6% रिझर्वेशन मिळतं. म्हणून विद्यार्थी आणि पालकांनी काळजी घ्यायची की आपल्याला शेड्यूलनुसार जे काही डॉक्युमेंट्स दिलेले आहेत ते डॉक्युमेंट्स तुम्ही वेळोवेळी बघायचे आहेत. त्यानंतर पुढची महत्त्वाची तारीख आहे ज्याच्यामध्ये पहिल्या प्रवेश फेरीची प्रसिद्धी म्हणजे काय, तर ज्या अर्थी तुम्हाला अंतिम गुणवत्ता यादी तुम्हाला त्या ठिकाणी पाहायला मिळेल. त्याच्यानंतर तुम्हाला 24 तारखेलाच त्या ठिकाणी पहिल्या प्रवेश फेरीसाठी फॉर एक्झाम्पल तुम्हाला कॉलेज ऑफ ॲग्रिकल्चर पुणे हवंय तर पुणे कॉलेजमध्ये किती जागा वॅकंट आहेत, किती सीट वॅकंट आहेत हे तुम्हाला कधी कळणार आहे 24 जुलै 2024 या दिवशी. त्याच्यानंतर पहिल्या प्रवेश फेरीकरता महाविद्यालयाचे प्राधान्यक्रम देणे, अब आया ऊंट पहाड के नीचे. तुम्ही म्हणणार हा काय नवीन प्रकार आहे, तर विद्यार्थी मित्रांनो हीच बाब पालकांच्या आणि विद्यार्थ्यांच्या लक्षात येत नाही, बऱ्याचशा कॉलेजेसच्या सुद्धा लक्षात येणं झालंय की यावर्षी admission process थोडीशी बदलली आहे. यावर्षी जसं आपण इंजिनिअरिंग असेल, फार्मसी असेल, मेडिकल असेल याच्यामध्ये राऊंड वाईज आपण प्रेफरन्स बदलत होतो, तशा पद्धतीने ॲग्रिकल्चरमध्ये अत्यंत महत्त्वपूर्ण बदल केलेला आहे. ज्या अर्थी हा बदल केलेला आहे तो समजून घेणं पण आपलं कर्तव्य आहे. त्यामुळे समजून घ्या की पहिल्या प्रवेश फेरीची जी गुणवत्ता यादी आहे ती तुम्हाला 24 तारखेला आपल्याला पाहायला मिळणार आहे, आपण इलिजिबल आहोत की नाही. त्यानंतर तुम्हाला प्राधान्यक्रम द्यायचा, म्हणजेच कॉलेज प्रेफरन्स कधी द्यायचे ते 25 जुलैला प्राधान्यक्रम द्यायचे, 25 जुलैला. म्हणजे तुम्ही म्हणणार सर आज आम्ही फॉर्म भरला आमचं काम संपलं का? नाही, 25 जुलैला आपल्याला त्या ठिकाणी प्रेफरन्स द्यायचे, कॉलेज प्रेफरन्स. मग कॉलेज प्रेफरन्स देत असताना त्यामध्ये आपली कॅटेगरी, रिझर्वेशन प्रवर्ग, आपल्याला मिळालेले ॲडिशनल गुण, या सगळ्या बाबी बऱ्याचशा बारकावे असतात त्याच्यामध्ये, या सगळ्या बारकाव्यांचा अभ्यास करूनच प्रेफरन्स द्यायचे आहेत. कारण मागच्या 8 ते 10 वर्षापासून आमचा एक्सपिरियन्स सांगतो की विद्यार्थ्यांना बऱ्याचदा चांगले पर्सेंटाईल असून सुद्धा गव्हर्नमेंट कॉलेज मिळत नाहीत, किंवा बऱ्याचशा विद्यार्थ्यांना अगदी कमी पर्सेंटाईलवर सुद्धा, किंवा त्यांच्याकडे जर आता आमच्याकडे काउन्सिलिंग बॅचसाठी एक विद्यार्थी जॉईन झाला आहे, त्याच्याकडे PWD certificate आहे आणि त्याचा ॲग्रिगेट स्कोअर 75% होतोय, तर फक्त त्या PWD सर्टिफिकेटमुळे त्याला 100% गव्हर्नमेंट कॉलेज मिळतंय. परंतु बरेचसे प्रायव्हेट कॉलेजचे लोक असतील किंवा वेगळे लोक त्यांना कॉलेजला ॲडमिशन घेण्यासाठी त्याला वेगळं त्या ठिकाणी मार्गदर्शन करतात की नाही नाही तुम्हाला ॲडमिशन हे प्रायव्हेट कॉलेजच मिळणार. परंतु मित्रांनो समजून घ्या, जर तुमच्याकडे ॲडिशनल वेटेज देणारं, ॲडिशनल आरक्षण मिळवून देणारं जर काही सर्टिफिकेट असेल तर ते 100% तुमच्या फायद्याचं आहे. त्यामुळं कुणाच्याही प्रभावात न येता तुम्हाला जे कॉलेज पाहिजेत ते योग्य कॉलेज, तुम्हाला मिळणारं परफेक्ट कॉलेज मिळण्यासाठी प्रयत्न करा. म्हणून पहिल्या प्रवेश फेरीसाठी तुम्हाला 25 तारखेला पहिल्या राऊंडसाठी प्रेफरन्स द्यायचे, ते लक्षात ठेवा. आणि ते सुद्धा तुमच्या कॅपेबिलिटीनुसार, तुमच्या पर्सेंटाईलनुसार. आलं लक्षात? त्यानंतर दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे की तुम्हाला पहिल्या प्रवेश फेरीची वाटप यादी म्हणजे पहिला राऊंड कधी डिस्प्ले होणार आहे 27 तारखेला. बघा 25 तारखेला कंपल्सरी तुम्हाला प्रेफरन्स द्यायचे आहेत. जर प्रेफरन्स दिले नाही तर फॉर्म ग्राह्य धरला जाणार नाही, लक्षात ठेवा सगळ्यांनी. पण 27 तारखेला पहिला राऊंड लागणार आहे सायंकाळी 5:30 नंतर. त्याचा रिपोर्टिंगचा कालावधी असेल 28 ते 30 जुलै 2024, सकाळी 9:30 ते सायंकाळी 6 वाजेपर्यंत ऍडमिशन चालू राहतील. मग तुम्ही म्हणणार सर पहिल्या राऊंडला ऍडमिशन आमचा नंबर लागला, पुढे काय करायचं? तर बाबा ऑनलाईन लॉग इन करायचं, आपल्याला कुठलं कॉलेज मिळालंय ते बघायचं आणि सरळ आपले डॉक्युमेंट्स घ्यायचे, सगळ्या डॉक्युमेंट्सचे सेट झेरॉक्स तयार ठेवायचे आणि कॉलेजला जाऊन आपलं ऍडमिशन कन्फर्म करायचं. आता त्याच्या पुढे जाऊन फ्लोट काय असेल, फ्रीज काय असेल, रिफ्यूज काय असते, ह्या तीन महत्वाच्या पद्धती आणि त्यामध्ये सुद्धा बदल झाले, त्यावर सुद्धा आपण सेपरेट व्हिडिओ बनवणार आहेत. तर तुम्ही PK Agri अकॅडमीच्या युट्यूब चॅनलवरती ट्यून राहा, त्यावरती सुद्धा तुम्हाला पुढचा व्हिडिओ पाहायला मिळेल. ठीक आहे, पहिल्या राऊंडचं रिपोर्टिंग कालावधी आहे तुमचा 28 ते 30 जुलै. मग पहिला राऊंड संपला, बऱ्याचशा विद्यार्थ्यांचा पहिल्या राऊंडला नंबर लागला आणि मग आपण निवांत झोपायचंय का? नाही, तर काळजी करायची. पहिल्या राऊंडला जर नंबर लागला नाही तर सेकंड राऊंडसाठी सुद्धा पुन्हा प्रेफरन्स तुम्हाला द्यायचे आहेत. बघा इथं सांगितलंय, पहिल्या फेरीद्वारे प्रवेशित शेवटच्या विद्यार्थ्यांचा महाविद्यालय निहाय किंवा प्रवर्ग निहाय गुणांचा तपशील म्हणजे मेरिट किंवा कट ऑफ त्या ठिकाणी लावला जाईल. म्हणजे ही बाब अत्यंत महत्वाची शासनाने यावेळेस केलेली आहे की फॉर एक्झाम्पल एखादा विद्यार्थी आहे, त्याला पहिल्या राऊंडमध्ये 75% म्हणजे त्या विद्यार्थ्याला सीईटीचा स्कोर 75% आहे आणि पहिल्या राऊंडमध्ये त्याला नंबर मिळाला नाही किंवा नंबर लागला नाही, तर त्या विद्यार्थ्यांना बघायचं आहे की for example college of agriculture Pune या ठिकाणी 75% वरती कट ऑफ हा कंप्लीट झाला किंवा क्लोज झाला तर सेकंड राऊंडला मला पुणे कॉलेज मिळू शकतं. मग त्यांना पहिल्या राऊंडला जर समजा पुणे कॉलेज ऍड केलं नसेल तर मित्रांनो काळजी घ्यायची, सेकंड राऊंडला त्याने काय करायचंय, पुणे कॉलेज त्या ठिकाणी प्रेफरन्स द्यायचा आहे, त्याला ते कॉलेज मिळू शकतं. हा अत्यंत महत्वपूर्ण आणि ऍडमिशन मिळण्यासाठी चांगला सकारात्मक बदल शासनाने केलाय. खऱ्या अर्थाने MCR आणि गव्हर्नमेंटच्या या ठिकाणी मी धन्यवाद देतोय की विद्यार्थी मित्रांसाठी ही बाब अत्यंत महत्वपूर्ण आहे, कारण त्यांना कट ऑफ आणि मेरिट हे विद्यार्थ्यांना कळणार आहे, त्यानुसार तुम्हाला कॉलेज बदलता येणार आहे. म्हणून या सगळ्या गोष्टी बारकाव्याने कॉलेजवाल्या लोकांनी किंवा बाकी लोकांनी त्याचा अभ्यास करणं अत्यंत गरजेचं आहे किंवा पालकांनी विद्यार्थ्यांनी याचा अभ्यास करणं अत्यंत महत्वाचं आहे. येतंय लक्षात? मग तुम्हाला कट ऑफ कळल्यानंतर तुम्ही दुसऱ्या प्रवेश फेरीसाठीच काय करायचं आहे की प्राधान्यक्रम द्यायचा आहे, त्याची तारीख आहे 31 जुलै 2024, म्हणजे सेकंड राऊंड लागायच्या पूर्वी 31 जुलैला तुम्हाला पुन्हा प्रेफरन्स बदलून द्यायचे आहेत मित्रांनो. म्हणून दुसऱ्या वाटप फेरीच्या अगोदर 31 तारखेला आपण प्रेफरन्स द्यायचे आणि दुसरे राऊंड लागणार आहे 2 ऑगस्ट 2024. दुसरा राऊंड कधी लागणार आहे? 2 ऑगस्ट 2024. आणि त्याची रिपोर्टिंग असणार आहे. रिपोर्टिंग म्हणजे काय, तर आपल्या डॉक्युमेंट, आपलं गबाळ घेऊन त्या महाविद्यालयामध्ये ओरिजिनल डॉक्युमेंट्स, झेरॉक्स, सगळ्या गोष्टी, पासपोर्ट, फोटो हे सगळं घेऊन आपल्याला तिथं जायचंय आणि ॲडमिशन कन्फर्म करायचंय. ॲडमिशन कन्फर्म करण्यासाठी 1000 रुपये फीस पोर्टलवर जोपर्यंत तुम्ही भरत नाहीत रुपये 1000, तोपर्यंत तुमचं ॲडमिशन कन्फर्म होत नाही. कॉलेजला गेले, डॉक्युमेंट दिले, अर्धे डॉक्युमेंट तुमच्यासोबत, अर्धे कॉलेजला फीस भरले नाही, आपण वापस आलो, नो मॅटर, तुमचं ॲडमिशन होणार नाही. त्यामुळे सगळे डॉक्युमेंट्स व्यवस्थित कंप्लीट केल्याशिवाय आणि 1000 रुपये पोर्टलला फीस तुमच्या लॉग इन भरल्याशिवाय ॲडमिशन कन्फर्म होत नाही, ही गोष्ट सुद्धा तुम्ही लक्षात ठेवायची आहे. कॉलेजच्या भरोश्यावर राहायचं नाही. कॉलेजवाले नंतर सरळ वरात करतात, तुम्हीच फीस भरली नाही, आम्ही काय करणार आहे. म्हणून पालकांनी आणि विद्यार्थ्यांनी ही गोष्ट सुद्धा लक्षात ठेवायची आहे. आता दुसरा राऊंड संपला. दुसरा राऊंड 3 ते 5 तारखेपर्यंत आहे, 3 ऑगस्ट ते 5 ऑगस्ट. दुसरा राऊंड संपला, विद्यार्थ्याचा नंबर लागला नाही, मग काय करायचंय? मग आपण विचारतो की पुढे काय करायचंय. मग दुसऱ्या राऊंडमध्ये लागला नाही, पुन्हा तिसरा राऊंड तुमच्यासाठी आहे, मग त्याच्यात पुन्हा आपण वाट बघायची. मग काय करायचं, सेम पहिल्या राऊंड सारखं दुसऱ्या राऊंडला जे काही कटअप लागलं ते कटअपचा अभ्यास करायचा आहे आणि त्यानुसार पुन्हा तुम्ही प्रेफरन्स बदलू शकतात. फॉर एक्झाम्पल, एखाद्या विद्यार्थ्याला 45% आहेत, ठीक आहे, सॉरी, एखाद्या विद्यार्थ्याला 45% आहेत CET मध्ये, त्याचा स्कोअर ॲग्रिगेट 45% आहे आणि त्याला असं वाटतं की मला प्रायव्हेटचं ए ग्रेड कॉलेज मिळालं पाहिजे, पण प्रेफरन्समध्ये दुसऱ्या राऊंडपर्यंत मी टाकलं नव्हतं, तर काय करायचं, ते प्रेफरन्स पुन्हा बदलायचे. तिसऱ्या राऊंडला पहिल्या नंबरवरती तुम्ही ए ग्रेड कॉलेज घेऊन टाका आणि हा प्रेफरन्स देऊन टाका. म्हणजे काय होईल की तिसऱ्या राऊंडच्या पहिल्याच याच्यामध्ये तुमचा नंबर लागून जाईल. का झालं की तुम्ही रिपोर्टिंगचा कालावधी बघितला, तुमचं मेरिट लिस्ट बघितलं, कटऑफ बघितलं आणि या कटऑफच्या भरोश्यावरती तुम्ही प्रेफरन्स चेंज केला, तुम्ही हुशार होतात, म्हणून तिसऱ्या राऊंडला तुम्हाला नंबर लागला. आता पालकांना आणि विद्यार्थ्यांनी एक गोष्ट लक्षात घ्या, बऱ्याच वेळा काय होतं की विद्यार्थी आणि पालक अगदी बिनधास्तपणे या ॲडमिशन प्रक्रियेकडे बघतात आणि शेवटी काय होतं की एकतर स्पॉट राऊंडला यावं लागतं किंवा मॅनेजमेंट कोट्यातून ॲडमिशन घ्यावं लागतं. त्यावेळेला पश्चाताप होतो की जो विद्यार्थी गव्हर्नमेंट कॉलेजला नंबर लागणार आहे त्याचा नंबर प्रायव्हेटच्या डी ग्रेड सी ग्रेड कॉलेजला लागतो आणि शेवटी शिक्षणाचा बट्ट्याबोळ होतो आणि हाती काय लागतं, तेल गेलं तूप गेलं आणि हाती लागलं दुपाटणी, असा प्रकार होतो. म्हणून पालकांना अजून सुद्धा वेळ आहे, या सगळ्या गोष्टी बारकाव्याने अभ्यास करा. काय अडचण आली तर PK agri academy आम्ही सगळेजण तुमच्या सोबत आहेत आणि या सगळ्या अडचणीतून मात करून तुम्ही बेस्ट ऑफ the best कॉलेजला ॲडमिशन घेऊन चांगलं शिक्षण घ्या. त्याच्यानंतर तिसऱ्या राऊंडचं तुम्हाला रिपोर्टिंग आहे 9/8 ते 11/8/2024, म्हणजे तिसरा राऊंड तुमचा डिस्प्ले होणार आहे 8 तारखेला सायंकाळी 5:30 वाजता. आता तुम्ही म्हणणार सायंकाळी 5:30लाच का लागतं, तर बाबांनो MCRचं ऑफिस 5:30ला बंद होतं, ते त्यावेळेला काय करतात, दिवसभराचा पूर्ण अभ्यास झालेला असतो, कटअप ठरलेला असतात, 5:30ला लावतात. दुसऱ्या दिवशीपासून तुम्हाला कॉलेजचे फोन यायला सुरू होतात किंवा दुसऱ्या दिवशी तुम्हाला प्रोसेस करायची. तर तिसऱ्या राऊंडची तुम्हाला कटअप किंवा रिपोर्टिंगचा कालावधी जो आहे तो 9/8 ते 11/8/2024. तर 11/8 पर्यंत तुमचा तिसरा राऊंड कंप्लीट होतो, 11 ऑगस्ट पर्यंत.
पुढे येतं आपलं 15 ऑगस्ट, भारत सरकारचा आपण पाहतो की भारताचा स्वातंत्र्य दिन असतो. त्याच्यानंतर पुढच्या मग तारखा तुम्हाला सांगतो पुढे काय होणार आहे. मग 15 ऑगस्ट आहे, सुट्टी असणार आहे, असा काही प्रकार होणार आहे का? नाही. तर पुढे आपण बघायचं की ऑनलाईन प्रवेश वाटप फेरीद्वारे जे काही तुम्हाला ऍडमिशन मिळालेले आहेत तर त्या विद्यार्थ्यांसाठी पुन्हा स्पॉट राऊंड कृषी महाविद्यालय किंवा कृषी विद्यापीठ राबवणार आहेत. आता याच्यामध्ये सुद्धा अत्यंत महत्वाचा बदल आहे, तो बदल सुद्धा आपण पुढे बघणार आहे की त्यामध्ये कोणता बदल होणार आहे. ठीक आहे, की स्पॉट राऊंडसाठी सुद्धा यावर्षी कॉलेजेस न घेता युनिव्हर्सिटी कोट्यात किंवा युनिव्हर्सिटी लेवलला त्या ठिकाणी स्पॉट राऊंड होणार आहेत. हा अत्यंत महत्वपूर्ण बदल तुम्ही लक्षात घ्या. आता की समजा एखाद्या विद्यार्थ्याने ऍडमिशन केलं, ऑनलाईन डॉक्युमेंट सबमिट केले, ऑफलाईन डॉक्युमेंट सबमिट केले आणि तो आला. त्याच्यानंतर महत्वाची गोष्ट असते की फॉर एक्झाम्पल एखाद्या विद्यार्थ्याचं caste certificate, validity certificate upload करायचं राहिलं होतं, परंतु त्याचे मार्क्स त्यांनी क्लेम केले पावतीवरती, मिळालेल्या रिसिप्टवरती, तर त्या केसमध्ये त्यांनी काय करायचे, तर त्याच्यासाठी अत्यंत महत्त्वाची सूचना इथे MCR दिलेली की ज्या वेळेला जसं मागच्या स्लाइडमध्ये इथे दिलेले आहे, जे काही डॉक्युमेंट्स वगैरे इथे राहिलेले तुमचे कास्ट सर्टिफिकेट, व्हॅलिडिटी सर्टिफिकेट किंवा इतर तुमचे काय महत्त्वाचे डॉक्युमेंट्स आहे, तर तुम्ही 9 ऑगस्ट ते 12 ऑगस्ट 2024 या दरम्यान तुम्ही पुन्हा अपलोड करू शकतात मित्रांनो. म्हणजे तुम्हाला एखादं कॉलेज जर तुम्हाला ऍडमिशनसाठी रोखत असेल तर त्यांना हा नियम दाखवा. हे सगळं आपण प्रॉस्पेक्टस वरून घेतलेलं आहे. कलम नंबर 16, आपली MCR ची कलम आहे, कलम नंबर 16 मधून त्यांना सांगा की माझं डॉक्युमेंट जर राहिले तर मी या टाइम पिरियडमध्ये अपलोड करू शकतो आणि मी ऍडमिशन कन्फर्म करू शकतो, हे त्यांना तुम्ही दाखवा आणि त्यानंतर तुम्ही ऍडमिशन घ्या. म्हणजे असे बरेचसे पालक असतील त्यांचं आता व्हॅलिडिटी निघालं नसेल, एखादं सर्टिफिकेट निघालं नसेल, तर त्यांनी आता काळजी करण्याची आवश्यकता नाही, पावती अपलोड करून द्या आणि या वेळेपर्यंत 12 ऑगस्ट 2024 पर्यंत आपलं सर्टिफिकेट आलं पाहिजे याची काळजी तुमची. त्यानंतर जर आलं नाही 12 ऑगस्ट 2024 सायंकाळी 6 वाजेनंतर ऍडमिशन कॅन्सल होणार आहे. ही गोष्ट प्रामुख्याने लक्षात घ्या, ऍडमिशन कॅन्सल. त्याच्यामुळे ही काळजी तुम्ही सगळ्यांनी घ्यायची आहे. ठीक आहे. आता त्याच्यानंतर महत्वाचं आहे की आपल्याला मग स्पॉट राऊंड जो आहे तो स्पॉट राऊंड कधी असणार आहे. स्पॉट राऊंड म्हणजे काय, तर ज्या विद्यार्थ्यांना ऍडमिशन तिन्ही राऊंडमध्ये मिळालं नाही त्या विद्यार्थ्यांनी युनिव्हर्सिटी लेवलला जाऊन ऍडमिशन घ्यायचे. तर त्यामध्ये स्पॉट राऊंडचा कटअप या ठिकाणी दिले आणि त्याची प्रोसिजर या ठिकाणी आपण पाहणार आहे. तर स्पॉट राऊंडचं कसं असतंय की ज्या विद्यार्थ्यांना कटअपनुसार, आता फॉर एक्झाम्पल एखादा विद्यार्थी असतो त्याला 85% मार्क्स आहेत CET मध्ये आणि ॲग्रिगेट त्याचं 115 झालं, ॲग्रिगेट म्हणजे त्याचं 7-12 इतर गोष्टी मिळून त्याचं 115 पर्सेंटाईल झालं, परंतु त्याला पुणे कॉलेज हवं होतं ते मिळालं नाही. का मिळालं नाही, तर प्रेफरन्स टाकताना तो चुकला, त्याने पहिले प्रायव्हेट कॉलेजेस टाकले, नंतर गव्हर्नमेंट कॉलेज टाकले, किंवा मध्यंतरी प्रेफरन्स टाकायचे होते ते त्याच्या लक्षात आले नाही आणि तो स्किप झाला पूर्ण राऊंडमधून. मग त्याला वाटतं की नाही मला पुणे कॉलेज मिळणार आहे. हो भावड्या, तुला 115 वरती 100% गव्हर्नमेंट कॉलेज मिळायला पाहिजे होतं, पण तू चुकला. मग त्यावेळेला त्याने काय करायचंय की 16 तारखेला 85% व त्यापेक्षा अधिक म्हणजे 16 ऑगस्ट, 15 ऑगस्टचा कार्यक्रम झाल्यानंतर 16 ऑगस्टला त्याने काय करायचे, आपल्या पर्सेंटाईलनुसार त्या त्या कॉलेजला रिपोर्टिंग करायचे आणि तुम्हाला ऍडमिशन घ्यायचंय. 17 तारखेला 65% पेक्षा अधिक. आता कॉलेज म्हणण्यापेक्षा यावर्षी युनिव्हर्सिटी लेवलला हा एक अत्यंत महत्त्वाचा बदल आहे. महाराष्ट्रातल्या फक्त 4 कृषी विद्यापीठांमध्ये स्पॉट राऊंड राबवले जाणार आहेत, जे की मागच्या वर्षीपर्यंत गव्हर्नमेंट कॉलेजला होत होते, तर यावर्षी युनिव्हर्सिटी लेवलला ते ऍडमिशन होणार आहेत. त्यानंतर 18 तारखेला तुम्हाला 50% व त्यापेक्षा अधिकच्या विद्यार्थ्यांनी रिपोर्टिंग करायचे. 19 तारखेला 35% आणि त्यापेक्षा, आणि 20 तारखेला सर्व पात्र 1% जरी असलं तरी 20 तारखेला तुम्ही रिपोर्टिंग करू शकता. आणि 21 तारखेला जागाचे रूपांतर असं म्हणजे कन्व्हर्जन राऊंड जो असतो तो 21 तारखेला, फॉर एक्झाम्पल कॅटेगरी जागाच्या खाली असतात ते 21 तारखेला पूर्णपणे कन्व्हर्ट होऊन admission process त्या ठिकाणी राबवली जाते. तर अशा पद्धतीनं हे तुमच्या ऍडमिशन प्रोसेसच्या डेट्स आहेत. बघा, 4 तारखेपासून 15 तारखेपर्यंत आपल्याला ऑनलाईन फॉर्म भरायचा आहे. 24 तारखेला आणि 25 तारीख 24 तारखेला तुमची फायनल लिस्ट लागते. 25 तारखेला तुम्हाला कॉलेजचे प्रेफरन्स द्यायचे आणि एकंदरीत नंतर तुमचे फर्स्ट, सेकंड, थर्ड राऊंड 3 राऊंड होतात आणि चौथा राऊंड जो असेल तो युनिव्हर्सिटी लेवलचा स्पॉट राऊंड असेल. आणि यामध्ये अत्यंत महत्त्वाचं आहे की तुम्हाला मध्ये मध्ये पहिल्या राऊंडसाठी तुम्हाला प्रेफरन्स द्यायचे, सेकंड राऊंडसाठी सुद्धा पुन्हा प्रेफरन्स द्यायचे, थर्ड राऊंडसाठी सुद्धा प्रेफरन्स द्यायचे आहेत आणि स्पॉट राऊंड स्वतः तिथे जाऊन प्रेझेंट राहायचं आहे. तर या सगळ्या बारकाव्याने या सगळ्या गोष्टी जर तुमच्या लक्षात येत नसेल तर PK Agri Academy आपली काउन्सिलिंग आहे, ती काउन्सिलिंग बॅच जॉईन करा आणि तुम्हाला 100% चांगल्या कॉलेजला आम्ही प्रवेश देण्यासाठी या ठिकाणी खंबीर आहोत. या प्रवेश प्रक्रियेदरम्यान अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची गोष्ट विद्यार्थ्यांसाठी आहे की महाराष्ट्र गव्हर्नमेंटनं 3 नवीन शासकीय कृषी महाविद्यालय चालू केलेत. तर ते कुठं चालू केले, त्याची कशी प्रक्रिया असेल त्याविषयी थोडक्यात माहिती घेऊयात मित्रांनो. की पहिलं कृषी महाविद्यालय सुरू झालंय कृषी महाविद्यालय पावडेवाडी नाका नांदेड. आता नांदेडमध्ये कृषी महाविद्यालय जर तुम्ही बघितलं तर गोळेगावचं कृषी महाविद्यालय आहे हिंगोलीला. तर नांदेडमध्ये कृषी महाविद्यालय नवीन एक सुरू होते, परंतु हे कृषी महाविद्यालय सध्या काही कालावधी करता कॉटन रिसर्च सेंटर जे आहे CRS ज्याला आपण म्हणतो ते नांदेड या ठिकाणी सुरू होणार आहे आणि त्या ठिकाणी 60 इंटेक कॅपॅसिटी आहे. नांदेड, हिंगोली, परभणी या परिसरातील कोणाला जर गव्हर्नमेंट कॉलेजला ऍडमिशन घ्यायचं असेल तर त्यांच्यासाठी आनंदाची बाब आहे की हे कृषी महाविद्यालय या वर्षापासून सुरू होते. दुसरं कृषी महाविद्यालय सुरू होते कृषी महाविद्यालय मौजे जिरेवाडी, बरोबर आहे. त्या ठिकाणी हे जे जिरेवाडीचं कॉलेज आहे परळी, जे आपले कृषी मंत्री आहे सन्माननीय धनंजयजी मुंडे साहेब यांच्या परळीमध्ये कृषी महाविद्यालय सुरू होणार आहे जिरेवाडीला. परंतु सध्या काही कालावधीसाठी 1-2 वर्षासाठी एक कृषी महाविद्यालय लातूरचं जे ॲग्रिकल्चर कॅम्पस आहे लातूरचं ABM, तर त्या ठिकाणी हे कॉलेज चालू असणार आहे. तिथं सुद्धा 60ची इंटेक कॅपॅसिटी आहे, परंतु या तीनही कृषी महाविद्यालयामध्ये हॉस्टेल फॅसिलिटी नाही, हे प्रामुख्याने तुम्ही लक्षात घ्या. आणि ICAR accreditation सुद्धा त्यांना नाही, कारण नवीन कॉलेज सुरू झाले आहेत. हॉस्टेल फॅसिलिटी पुरुषांना आणि महिलांना म्हणजे मुलांना आणि मुलींना सुद्धा हॉस्टेल फॅसिलिटी नाही. तुम्ही म्हणणार तिसरं कृषी महाविद्यालय कोणतं सुरू झालंय, तर आमचं सिल्लोड, भोकरदन हा भागातले विद्यार्थी बरेचसे ऍडमिशन घेतात, कारण बरेचसे मंत्री महोदयांनी प्रयत्न केले पण कृषी महाविद्यालय काय आलं नाही. तर आताही सिल्लोड असेल, भोकरदन असेल किंवा जळगावचा काही भाग असेल यांच्यासाठी आनंदाची बाब आहे की त्या ठिकाणी कृषी महाविद्यालय, औरंगाबाद जिल्ह्यामध्ये पहिलं कृषी महाविद्यालय गव्हर्नमेंटचं हे सुरू होतंय आणि ते कृषी महाविद्यालय सुरू होतंय लिहाखेडी, सिल्लोडच्या उत्तरेला लिहाखेडी म्हणून गाव आहे, त्या ठिकाणी कृषी महाविद्यालय सुरू होतंय. परंतु अत्यंत महत्त्वाची बाब या ठिकाणी आहे की यांच्याकडे सुद्धा कॅम्पस नाहीये, म्हणून काही वर्षासाठी हे जे कॉलेज आहे हे NARP national agriculture research project म्हणून NARP जे छत्रपती संभाजीनगरचं आहे त्या ठिकाणी ॲग्रिकल्चर गव्हर्नमेंट कॉलेज सुरू होते आणि विद्यार्थ्यांना शहरामध्ये राहण्याची सुविधा असणार आहे. हॉस्टेल जरी नसलं तरी विद्यार्थ्यांनी डॉक्टर SB Pawar sir आहेत, अत्यंत ख्यातनाम शास्त्रज्ञ आहेत, त्यांच्या मार्गदर्शनाखाली हे महाविद्यालय सुरू असणार आहे. म्हणून विद्यार्थ्यांनी काय करायचं की संभाजीनगर शहरासारखे गव्हर्नमेंट कॉलेज त्या ठिकाणी मिळते, राहायला फक्त हॉस्टेलला राहायला भेटणार आहे, परंतु फीस सुद्धा नाममात्र असते आणि फॅकल्टी सुद्धा चांगलं असणार आहे. म्हणून शासकीय कॉलेज म्हणून एक प्रेफरन्स किंवा ऑप्शन तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा असणार आहे. म्हणून याचा कॉलेज कोड आहे 11321. संभाजीनगर आणि परिसरातल्या विद्यार्थ्यांसाठी शासकीय महाविद्यालय त्यांच्यासाठी सांगतोय. त्या विद्यार्थ्यांनी या तीनही कृषी महाविद्यालयातून प्रवेश घेऊ शकतात. अत्यंत चांगल्या फॅसिलिटी त्या ठिकाणी मिळतात, चांगलं दर्जेदार शिक्षण आपल्याला मिळतं. म्हणून शासनाचं खऱ्या अर्थानं आपण धन्यवाद मानायला पाहिजेत की या ठिकाणी असे महत्त्वपूर्ण 3 कॉलेज चालू झाले. बरे प्राध्यापकांची भरती होऊ अगर न हो, भरती त्यांनी करायला पाहिजेत. प्राध्यापक कमी आहेत, कमी प्राध्यापकांवर हे महाविद्यालय आतापर्यंत चालत आहेत. कृषी विद्यापीठामध्ये प्राध्यापकांची भरती बऱ्याच वर्षापासून नाही आहेत, तो भाग वेगळा, परंतु विद्यार्थ्यांना शिक्षण घेण्यासाठी कृषी महाविद्यालय ओपन होत आहेत, या अर्थी विद्यार्थ्यांना संधी प्राप्त होते. तरी असे 3 कृषी महाविद्यालय आहेत मित्रांनो. अशा पद्धतीने ही प्रवेश प्रक्रिया, त्याचं वेगवेगळे शेड्यूल असणार आहेत. तर पुन्हा एकदा सांगतोय मित्रांनो की यावर्षी प्रवेश प्रक्रियेमध्ये फारसे चांगले बदल झालेले आहेत. ते बदल तुम्हाला जर समजत नसतील, काय अडचण येत असतील तर कृपया करून पुन्हा एकदा सांगतोय की आपल्या पाल्याचं भविष्य अंधारात टाकण्यापेक्षा आमच्याकडे या. आमचे PK Agri अकॅडमीचे आमचे काउन्सिलर आहेत, आम्ही स्वतः त्यामध्ये पार्टिसिपेट आहोत. तर विद्यार्थ्याला चांगलं best of the best college मिळवून देण्यासाठी कुठल्याही भूलथापांना बळी पडू नका. कॉलेजेस आमिष दाखवून आपले ॲडमिशन त्या ठिकाणी कन्फर्म करण्याचा प्रयत्न करतात, म्हणून अजूनही तुमच्याकडे वेळ आहे. सगळ्यांनी आमच्या PK Agri academy YouTube चॅनलवरून आमचा हेल्पलाईन नंबर सुद्धा त्या ठिकाणी दिलेला आहे. त्या हेल्पलाईन नंबरवरती तुम्ही विचारून प्रॉपर काउन्सिलिंग करून चांगलं कॉलेज मिळण्यासाठी प्रयत्न करा आणि बेस्ट ऑफ the best कॉलेजला तुम्ही ॲडमिट व्हा, अशा आमच्या शुभेच्छा तुमच्यासोबत आहेत. तर मित्रांनो थांबूयात, धन्यवाद.